नमस्कार शेतकरी बंधूंनो, व्हिडिओमध्ये दिसणारी ही पांढऱ्या रंगाची खिल्लार बैल विक्री आहेत. मालकाचे नाव अंबादास संतराम दराडे, दराडे वस्ती, जालना फाटा, औरंगाबाद बीड हायवे रोडच्या कडेलाच त्यांची वस्ती आहे. ते शेतात राहतात. ज्यांना कुणाला ही बैलं घ्यायची असतील, मी त्यांचा मोबाईल नंबर ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. त्यांच्याशी संपर्क साधून प्रत्यक्ष बघून तुम्हाला आवडले तर तुम्ही बैल खरेदी करू शकता. मात्र बैल जाऊन पहा. बैलाची एक बैल चार दात आहे आणि दुसरा सहा दात आहे. कामाची खात्री आहे, कामदार आहेत, गरीब आहेत, मार्के अजिबात नाही. तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतातील सर्व कामाला ते चालतात. वखरणी, आऊत, पाळी, मोघडा, कोळपणे, पेरणी हे सर्व कामं ते करतात. बैल तसे चांगले आहेत आणि दिसायला पण देखणे आहेत. पांढरे शुभ्र रंगाचे हे खिलार जोड चांगले आहे. ज्यांना कुणाला घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्याशी संपर्क साधावा आणि खात्री करून विकत घ्यावेत. आम्ही त्यामध्ये कुठलीच जबाबदारी घेणार नाहीत. आम्ही एक मदतीचा हात म्हणून शेतकरी बंधूंना विनामूल्ये हा व्हिडिओ आमच्या चॅनलवर आम्ही अपलोड करत आहोत. तुमच्याकडेही विक्रीला बैल असले तर तुम्हीही आमच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्हाला व्हिडिओ पाठवू शकता. आम्ही विनामूल्ये बैलाचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करू. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा. खरेदी करताना बैलाचा दाखला पाहून खरेदी करावी, कारण आजकाल बरेचसे घोटाळे होतात. तुम्ही प्रत्यक्ष जा, कामाला जुपून पहा, खात्री करून आवडले तर घ्या. त्यांची किंमत त्यांनी 1 लाख रुपये सांगितलेली आहे. देता घेता कमी होईल. तुम्ही प्रत्यक्ष जा, त्यांच्याशी व्यवहार करा, आवडले तर घ्या. आम्ही कुठलीही जबाबदारी घेणार नाहीत. दिलेल्या व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही प्रत्यक्ष संपर्क साधा आणि तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा त्यांना फोन करून ते तुम्हाला व्हॉट्सअपवरही लोकेशन पाठवू शकतात. तिथे जाऊन तुम्हाला आवडले तर बैल खरेदी करा, नाही आवडले तर परत या. पण बैल घेत असताना तुम्ही खात्री करूनच बैल घ्यावेत, नसता आम्ही कुठलीही जबाबदारी घेणार नाहीत, याची तुम्ही काळजी घ्यावी. तर मित्राहो, तुम्हाला बैलाचा शेतीचा छंद असेल तर मित्राहो, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी पण एक तुमच्यासारखाच शेतकरी आहे. मला बैलाचा खूप छंद आहे, म्हणूनच मी माझी शेती माझं शिवार हे यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. धन्यवाद. धन्यवाद.